नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळेजण? मस्त ना? आज सकाळी लवकरच पाऊस चालू झालेला. मग काय, लाडूच्या पप्पांना आवरून बसलेली, पण कामावर जाता येत नव्हतं, पावसामुळे सुट्टी. मग आज लाडू पप्पांच्या सोबत खेळत बसल्या. पप्पांच्याकडे टाईम नसते, लाडू झोपलेले असतात तेव्हा पप्पा कामावर नेतात आणि आज पावसामुळे घरी होते. म्हणून मग आता लाडूचं आणि पप्पांचं कसं चाललंय. मॅडम पप्पांच्या हाताला हा झालंय म्हणून मलम लावायला लागल्या. त्या ऐकत नव्हती माझं काय, नको म्हणलं तर. बघा कशी लावायला लागल्या, मालिशच करायला लागल्या पूर्ण हाताची. आणि जखम राहिली वेगळीकडं आणि मॅडमांचं चाललंय दुसरीकडंच मलम लावायचं. आणि मलमच्या बाटलीचं हे टोपण नाही काढून दिलं म्हणून लागले नाचायला. तिला ते टोपण काढून पाहिजे होतं. टोपण काढून दिलं मग खुश झाले. आणि बाहेर पाऊस चालू होता म्हणून लाडूच्या पप्पांना खायची होती गरमागरम भजी. मग काय भजी करायला घेतली. कांदा कापला, मीठ, सोडा, ओवा, मिरची सगळं घालून भज्याचं पीठ भिजवलं. मग भजी करायला घेतलेत. गरमागरम भजी केले आणि लाडूच्या पप्पांना सर्व करून दिलं आणि आम्ही सर्वजण मिळून बसून भजी खाल्लो. असा होता माझा आजचा दिवस. आणि लाडूचे नवनवीन व्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट.